चला तर मग आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम आणि जय शिवराय. तर हे बघा, आता मी चाललेले आहे माझ्या फॅमिलीला घेऊन एक लॉन्समध्ये. तर तुम्ही बघू शकता आम्ही जाताना काय घेतलं आणि काय नाही घेतलं. वरून आम्ही तिथं किती एन्जॉय केला हे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघू शकता. आणि माझी परिवार, माझी फॅमिली म्हणजे आम्ही सगळेच होतो बरं का, तुम्ही बघू शकता. आणि इथं भेळ घ्यायला थांबलो बरं का. आम्हाला तिथं खायची होती मोरया भेळ म्हणून आमच्या इथे खूप प्रसिद्ध आहे आणि खूप छान भेळ आहे बरं का. इथं एकच नंबर भेळ आहे मोरया भेळ. आणि इथं आमची दीदी व्हिडिओ व्हिडिओ घेतला आमच्या दीदीने इथं. आणि जे काका आहेत ना आपले, या काकांचा स्वभाव पण खूप छान आहे बरं का भेळवाल्यांचं. आणि इथं मिस्टर इंडिया आहेत. <laughs> भेळ घेता ये, लाडू घेता ये. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही पूर्ण भेळ वगैरे घेतली त्यांच्याकडून. आणि इथं माझा भाऊ आहे, रस्त्याने पेरू पण घेतले ते आमच्या मिट्टूसाठी, तर त्यांनी पण एक घेतला, खाऊ राहिला, मस्त एन्जॉय करू राहिला. आणि आणि बघू शकता आता तुम्ही किती छान मस्त काकांचा स्वभाव लय ग्रेट आहे. हे बघा काका. आणि खूप छान भेळ आहे यांच्याकडची. ह्यांनी दीदी व्हिडिओ घेत होती तर दीदीला त्यांनी ना एक गुडीशाचं पॅकेट तसं दिलं होतं बरं का. आता तिथून निघालो आम्ही आणि पुढं गेलो आम्ही. बघा बघू शकता तुम्ही, आम्ही काळे पाटील रसवंती लॉन्स आम्ही इथं आलेलो आहे. आता बघू शकता तुम्ही, इथं मला एक फोन आला होता बरं का आपल्या दादांचा, त्यांच्यासोबत बोलत होते मी एक. आणि इथं माझे पप्पा आहे, माझी पूर्ण फॅमिली आहे, बघू शकता. पप्पा उतरलेले आहे गाडीतून खाली. आणि भेळ वगैरे घेतली आम्ही तिथं खायला बरं का. पप्पांच्या हातात आहे, माझ्या पण हातात भरपूर आहे खाण्याची वस्तू. आणि मम्मीने, भावाचं बाळ आहे मम्मीजवळ. <laughs> आमचे पप्पा घेऊ लागले आता थोडं हात <laughs> बाळाला घेतलं. आमची मम्मी उतरली आता. आणि बघू शकता फॅमिली, तुम्हाला सर्वांना यूट्यूब फॅमिली हात करतायत सगळे. आणि माझी भाऊजाई पण आहे, तिने पण हात केला आहे तुम्हाला. आणि हे बघा बाळ बघू शकता झोपलेलं होतं बरं का. आणि हे त्यांनी आमच्या घरच्यांनी म्हणजे मिस्टर इंडियाने घेतलं बरं का, त्यांच्याकडून बाळाला, आईकडून बाळाला घेतलं, माझ्या वडिलांकडून त्यांच्याकडून. आणि इथून आम्ही निघालो, इथं गाडी पार्किंगला केली लावली आणि हे सगळे आम्ही निघलो. ह्या बहिणीचा मुलगा आहे माझ्या. आणि हे बघा बहिणीचा मुलगा खूप हुशार आहे. तिथून निघालो आम्ही, बघू शकता. आता इथं आम्ही आलो गार्डनमध्ये, लॉन्समध्ये, मस्त भारी खूप छान आहे इथं बघायसारखं आहे बरं का. पण आम्ही गेलो, मी तिथं व्हिडिओ बनवले, निळं हे रानं दिसतंय छान, इथं मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि मला खूप आवडतंय इथं व्हिडिओ. कधीमध्ये मी आम्ही येत असतो फॅमिली आमची रसवंतीमध्ये, थोडा एन्जॉय करत असतो आम्ही इथं. हे बघू शकता आलो आम्ही इथं आता.
माझ्यासोबत माझी भाऊजाई, मुलगा, आम्ही सगळे. इथं माझी मुलगी झोका खेळते. खूप एन्जॉय केला लेकरांनी, मज्जा केली. हा बहिणीचा मुलगा मस्त झोका घेतोय, न हात लावता सा साखळीला पायाने झोका घेतोय हा माझा मुलगा. हे बघा. आणि इथं सगळे आम्ही सगळे बसलो इथं मस्त भारी, आई वडील आम्ही सगळे. बाळ बघा कसं बघतंय. <laughs> इथं येताना फुटाणे घेतले ते, शेंगदाणे घेतले ते ते बसलो आम्ही खात मस्तपैकी. आणि मिस्टर इंडिया आमचे कसे बघतात, बोलतात बाळासंग. आणि हे सगळे गार्डनमध्ये किती छान मस्त एन्जॉय करत आहे सगळेजण, नाही का? एकच नंबर. <laughs> बघू शकता तुम्ही सगळं. इथं मी व्हिडिओ बनवला, मला खूप आवडलं इथं व्हिडिओ बनवायला. दिसतंय छान निळं हिरानं आणि खूप छान नाही बरं का. इथं सगळं बघण्यासारखं पण आहे मस्त. आम्ही खूप एन्जॉय केला आम्ही इथं. इथं मी तुम्हाला हात केला यूट्यूब फॅमिली सर्वांना बरं का. आई वडील आम्ही सगळे बसलेलो होतो, माझी पूर्ण फॅमिली. इथं माझी भाऊ आणि भाऊजाई बघा फोटो काढत होते. काय चालू होतं त्यांचं, मस्त फोटो काढताय, <laughs> हात पण करताय तुम्हाला. आणि आता आम्ही निघालो, एन्जॉय केला भरपूर, आता निघालो आम्ही घरी यायला. आणि आमच्या गावामध्ये सुप्रसिद्ध झाड म्हणजे नामांकित <laughs> खूप वर्षाचं जुनं झाड आहे, वडाचं झाड म्हणून हे प्रसिद्ध आहे बरं का. शोरूम वगैरे इथं मस्त टी व्ही एसचे वगैरे, राजपाल दुकान आहे मोठं मस्त भारी. चालूच होतं, एवढा उशीर झाला तरी पण आम्हाला उशिरा झाला होता रिटर्न यायला, नाही का? मस्त भारी बघू शकता तुम्ही किती छान म्हणजे लोकेशन वगैरे आहे आमच्या गावाचं. शिवाजी महाराजांचं आपला मस्त भारी किती छान बघा तुम्ही बघू शकता. इथून आम्ही निघालो पुढं. हे आमच्या गावाचं बोर्ड बघू शकता तुम्ही. हे बघा, निघालो आम्ही तिथून मस्त भारी. आता घरी जाण्यासाठी निघालो आम्ही मस्तपैकी. खूप एन्जॉय केला तिथं लेकरांनी बरं का, एकच नंबर. <laughs> बघू शकता यूट्यूब फॅमिली तुम्ही पूर्ण व्हिडिओ. इथं बाजार अजून पण रात्र झाली होती तरी बसलेले होते सगळे. अंधार किती होता. कधी असं मन लागलं ना तर मग आम्ही जात.